आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या गुरुवारी आहे वैशाख अमावस्या आणि त्याचबरोबर शनी जयंती देखील आहे. तर गुरुवारी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. आणि बघा, या दिवशी शनी जयंती पण असल्यामुळे आपल्याला तिळाचा एक खास उपाय करायचा आहे. बघा, तिळाचा उपाय काय करायचा, तर जे काही आपल्या आयुष्यामध्ये संकट निर्माण होत आहेत, एका मागोमाग एक विघ्न येत आहेत आपल्या कामामधली, ती दूर व्हावीत. जसं की आपण नोकरी करत असतो, खूप राबत असतो, पण आपल्याला प्रमोशन मिळत नाही, थोड्याशा कारणावरून ते प्रमोशन आपलं जातं, किंवा व्यवसाय करतोय, मेहनत करतोय, तरी देखील त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही, खूप राबतोय तरी पण आर्थिक प्रगती होत नाही आहे, किंवा घरामध्ये सततचा आजारपण आहे, मुलं सतत आजारी पडत आहेत, नजरदोष आहेत, घरात भांडणं आहेत, वादविवाद आहेत, असे अनेक ज्या काही समस्या आहेत त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही काही असे उपाय केले तर नक्कीच आपल्याला आपल्या समस्यातून काहीतरी मार्ग मिळू शकतो. जे नजरदोष झालेले आहेत आपल्या घराला तर ते देखील हळूहळू दूर होतात. आणि त्याचबरोबर उद्या शनी जयंती आहे. बघा, शनीची सेवा कधीच वाया जात नाही. जो कोणी शनीची सेवा करतो, उपासना करतो, शनिदेवांची उपासना करतो, तर त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या समस्या या राहत नाही, हळूहळू त्या आपल्या आयुष्यामधून कमी होतात. तर बघा, उद्या शनी जयंती पण आहे, त्यामुळे शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे अवश्य तुम्ही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, किंवा तिथे जो दिवा असतो त्यामध्ये थोडंसं तेल तुम्हाला ओतून यायचं आहे, एवढे तरी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या म्हणजेच गुरुवारी शक्यतो लाल वस्त्र हे परिधान करायचं नाही, हे आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काळ्या तिळांचा एक उपाय करायचा आहे. आता काळे तीळ का वापरायचे, तर आपल्या घराला लागलेले जे काही नजर दोष आहेत किंवा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी, घरातील दोष घालवण्यासाठी, वाईट शक्ती दूर व्हाव्यात यासाठी काळ्या तिळांचा जर आपण उपाय केला तर तो नक्कीच प्रभावी ठरतो. आणि उद्या शनी जयंती आहे, त्यामुळे आपल्याला अवश्य अशा प्रकारे काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. काळे तीळ नसतील तर तुम्ही काळे तीळ आणून ठेवा उद्या, आणि हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तर बघा, उपाय कसा करायचा आपल्याला, उद्या आपल्याला कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. थोड्याशा मध्यम असा आकाराचा तुम्ही दिवा बनवा, अगदी छोटा बनवू नका. फक्त कणकेचा दिवा बनवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, बिनमिठाचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला जोड वात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात तयार करायची आहे आणि ती या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं नाही तर मोहरीचं तेल टाकायचं आहे, किंवा मग तुम्ही साधं देखील तेल वापरू शकता. जर तिळाचं मोहरीचं तेल नसेल तर घरामध्ये जे तेल असेल ते तुम्ही या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि असं हे साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे तुम्हाला असा हा दिवा जो आहे जोडवात टाकून तेल टाकून प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही काय करा, थोडेसे तांदूळ खाली ठेवा एखाद्या पानावरती आणि त्यावरती हा दिवा ठेवू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर दिवा ठेवा, म्हणजे आसन द्या दिव्याला आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. आणि तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. हे दिव्यामध्ये टाकत असताना तुमची जी काही अडचण आहे, समस्या आहेत तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर या समस्येतून मार्ग मिळावा यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. शनी महाराजांजवळ प्रार्थना करायची आहे आणि हात जोडून तुम्हाला पाच ते दहा मिनिटं तिथे शांत बसायचं आहे आणि तुमची जी काही समस्या आहे ती तुम्हाला सांगायची आहे. जे काही नजर दोष बाधा आपल्या घराला झालेल्या आहेत त्या सर्व दूर व्हाव्यात, आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, भांडण तंटे कमी व्हावेत, आजारपण दूर जावे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथून घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. दिवसभरात तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त झाडाला काही इजा होणार नाही अशा प्रकारे तुम्हाला तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, एकदा दिवा लावला आणि तुम्ही घरी यायला लागलात की आपल्याला मागे वळून बघायचं नाही आणि आपल्याला तिथून हा उपाय केल्यानंतर लगेचच घरी यायचं आहे. वाटेत इकडे तिकडे कुठेच जायचं नाही, आपल्या घरीच यायचं आहे. आणि हा उपाय झाल्यानंतर, दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरूनच जे पाणी असतं ते न्यायचं आहे, स्वच्छ पाणी न्यायचं आहे, नळाचं नेलं तरी चालेल. आणि ते तुम्हाला तिथे पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. पाणी आपल्या घरून पाणी न्यावं आणि तेच अर्पण करावं. आणि बघा, उद्या शनी जयंती आहे, त्यामुळे तांब्याच्या कलशामधून हे पाणी नेऊ नका, कारण शनी जयंती दिवशी तांब्याच्या वस्तू आपल्याला वापरायच्या नाही आहेत, तर स्टीलचा तुम्ही छोटासा तांब्या नेऊ शकता किंवा एखादं भांडं नेऊ शकता, पण तांबे हा धातू सोडून तुम्हाला इतर कुठल्याही धातूच्या तांब्यामध्ये किंवा भांड्यामधून तुम्हाला हे पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता बघा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याचबरोबर तीळ यामध्ये टाकल्यानंतर तुमची समस्या बोलून दाखवल्यानंतर आणि अशा प्रकारे पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला थेट तुमच्या घरी जायचं आहे. वाटेत इकडे तिकडे कुठे दुसरीकडे जायचं नाही. आणि बघा, मागे वळून देखील या दिव्याकडं बघायचं नाही. दिव्याची वात ही दक्षिणेकडे येणार नाही असे आपल्याला असा तो दिवा ठेवायचा आहे. हा जो उपाय आहे तो स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. आणि स्त्रियांना जर पिरियड असेल तर त्यामध्ये तुम्ही हा उपाय करू नका. सुतक असेल तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर बघा, उद्या अवश्य तुम्ही हा उपाय करा. पिंपळाच्या झाडाखाली अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून त्यामध्ये काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे असलेल्या दिव्यामध्ये तेल ओतायचं आहे किंवा तिथे एखादी पणती प्रज्वलित करायची आहे. शनी महाराजांचं दर्शन मंदिरामध्ये जाऊनच घ्यायचं आहे. घरामध्ये त्यांचा फोटो वगैरे आणायचा नाही, कारण त्यांची उपासना ही कडक असते आणि एवढी कडक उपासना करणं आपल्याला जमत नाही. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अवश्य असं दर्शन घ्यायचं आहे. ज्यांना साडेसाती आहे किंवा काहीतरी कुंडलीमध्ये दोष आहेत त्यांनी तर आवर्जून हा उपाय करावा. अनेक मार्ग आपल्याला अडचणीतून मिळतात किंवा त्यातून आपली सुटका होते. नक्की हा उपाय करा सर्वांनी. आणि ज्यांना कसलाच प्रॉब्लेम नाही आहे, पण बघा येणाऱ्या आयुष्यामध्ये कामामध्ये आपल्या कुठलं विघ्न येऊ नये म्हणून अवश्य हा उपाय जो आहे तो सर्वजण करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.